सो हे गाईस
<laughs> मला माहित होतं तू आधीच कर.
अवंतीने उभे राहा, ही मुलीची बहीण आहे, नंतर ते हे मेवणे आहे काय नक्की पसंत आहे, नंतर परत बोलू नको काय काय गोष्टी जे आहे ते स्पष्ट सांग.
हा, आणि जर नंतर भांडण वगैरे झालं तर मामाला आणि मला पकडू नका बस. जे काय क्लिअर आता आता.
Hey guys, welcome back to another vlog. आज खूप दिवसांनी vlog येणार आहे.
मध्ये
सगळी येणार आहेत मला. मामाच्या वटीवर आहे. म्हणून दिवस vlog नव्हते येत. सो आजच्या ब्लॉगचं कारण सांगतो. थांब, ए दिव्या ये इकडे, तुला दाखवायचं vlog मध्ये. आजच्या ब्लॉगचं कारण दाखवते. एवढ्या दिवसांनी ब्लॉग बनवायचं. ही इकडे दिसत नाही व्यवस्थित. हा ना, काली काली दिसते आमची पोरगी, गोरी आहे. हा हा आमच्या आजचा ब्लॉगचा कारण आहे, माझ्या बहिणीचा आज साखरपुडा आहे. काय बोलणार? काय नाही बोलणार. येतोय का नाही? भीती पण नाही वाटत. मी माझा नवरा बघायला आलता तर हात थरथरत होता. ही बिनधास्त चालली.
असते.
हा ना. हा, मग ती डिझाईन काढली, आता पेंटिंग नको करायला, साखरपुडा इथं घरी. चला. हा, आता माझ्या लेकानी कपडे मस्त घातलेत. आणि हा माझा नवरा husband. इकडे बघ, चांगले एक बोलते. हा.
ह्यांच्यापेक्षा पण.
आता सकाळ सकाळ. आणि हा हा मेन कार्यकर्ता आहे मामा, आज मांडीवर घेऊन बसणारे बाचीला. चला, तुम्हाला नवरदेव दाखवतो, चला. सो ये हे मेरे मावशी का घर. आणि हे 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 पतंग घातल्या सुकत न आलेल्या पाहुण्यांना दाखवा. हे सचिवा, हे मेन आहे मंडप. हा हा मंडप आहे पूर्ण. ते नाही दाखवायचं, ते ते इंटरनॅशनल आहे ना.
त्या भाऊजींचा असं हट्ट आहे की ते माझ्यासोबतच जाते.
हा.
चला.
अरे आता तर असं नाही.
असं नको, आपला येतं नाही त्यांचं सांग.
बरं ठीक आहे, जाऊ दे आता. तुझं नाही म्हटलं तर काय, मी डबल करायला तयार आहे.
बट मी रडू द्या. मेहंदी बघू द्या, मेहंदी तर दाखव. हे मी काढले DD. हे कोणी धडच नाव लिहिलंय? एवढा अक्षर थर्ड क्लास. माझ्याकडून तरी काढून घ्यायचं, माझं अक्षर चांगलं आहे. मग. हास, स्माईल कर. <laughs> बघतोय बघ असं. ए, तुम्ही व्हा ना बाहेर, गर्दी कशाला गेली तिथं? लाईटी पण गेल्या.
सध्या.
दियाताई, दियाताई, काली दिसते पण तू काली दिसते. ए, एकच घेऊन चालले.
नवर देवाला.
ए, पाच इकडं. ओय सुनताई, सुनताई, मला दे.
ए, मी घेऊन जाऊ का? मी घेऊन जायला पाहिजे.
किती घाई लागले रे, किती घाई लागले. थांब बघशील. नवऱ्याला तुझ्या फुल पॉन्ड्स पावडर पण दिली आम्ही लावायला. बोललो गोरा दिसेल.
आईचा मोबाईल ठेवले खिशात.
कन्फ्युज.
तुझं घे ना, तुझं घे ना.
आपण दोघं सोबतच भारी वाटतो गं. असे एकटे एकटे दिसलो तर चांगलं नाही दिसत.
Only only.
Only ओजीच ओजीच.
ओजीचा प्रश्न काय? ओरिजिनल. ओनली म्हणजे एकच, एकच. तू पण एकच, मी पण एकच.
ओनलीची स्पेलिंग बोल.
हा.
ओनलीची स्पेलिंग बोल.
O N on L Y.
मी बोललो फक्त ऑन बोलते का काय?
जा बाहेर, जा बाहेर.
टक टक रे करो सावरिया.
नाही नाहीत मला पर्पल बिर्याणी.
व आमच्या आवडत बापूंना तुमच्या साथी स्वागत स्वागत करतो. मी प्रथमतः माझ्या नातेवाईकाची तुम्हाला मी ओळख करून देतो.
गाडीत
माझ्या कुटुंबातर्फे तुम्हाला मी ओळख करून देतो. दिव्या सतीश वाघमारे ही मुलगी आहे. त्यानंतर सतीश पोपट वाघमारे हे मुलीचे वडील आहेत, हे आपला जेवण करते. त्यानंतर मुलीची आई मीना सतीश वाघमारे हे आपल्याला जेवण करते. त्यानंतर मुलीचे आजोबा पोपट तात्या वाघमारे हे आपल्याला जेवण करतील.
त्यानंतर मुलीची आजी कमल पोपट वाघमारे हे आपले जयभीम करतील. त्यानंतर मुलीचे चुलते राजेश पोपट वाघमारे हे मुलीचे काका आहेत, हे आपले जयभीम करतील. त्यानंतर त्यांची मिसेस रेखा राजेश वाघमारे ही काकी आहे, हे आपले जयभीम करतील.
बाय बाय बोल.
त्यानंतर संतोष पोपट वाघमारे हे मुलीचे काका आहेत, हे आपल्याला जयभीम करतील. त्यानंतर ज्योती संतोष वाघमारे हे मुलीची काकी, हे आपले जयभीम करतील. त्यानंतर मुलीची आजी सुलोचना महादेव जाधव ही आजी, हे आपल्या जयभीम करतील. त्यानंतर मुलीची आजी आजोबा हौसाबाई नामदेव नथू जाधव हे आपले जयभीम करतील. हे मुलीचे आजोबा आहेत, मुलीची आजी आहेत. त्यानंतर मी स्वतः मामा शोभा संतोष जाधव हे आपल्या सर्वांना जयभीम करतो. नंतर माझी मिसेस शोभा संतोष जाधव ही मुलीची मामी आहे, हे आपले जयभीम करतील. त्यानंतर सचिन महादेव जाधव हे मुलीचे मामा आहेत, हे आपले जयभीम करतील. तर संजीवनी सचिन जाधव हे आपल्याला मुलीची मामी, हे जयभीम करतील.
मामा लगेच vlog मध्ये बघतोय, व्हिडिओ चालू आहे का नाही मम्मीच.
त्याच्यानंतर रेखा अशोक कांबळे ही मावशी काका आहेत, हे आपले जयभीम करतील.
ही माझी मम्मी आहे, ही माझी मम्मी आहे.
अशोक कांबळे.
इकडे इकडे
त्यानंतर कोमल मुलीची बहीण मोठी कोमल नितीन रोकडे.
माझी मम्मी आहे. अजून
त्याच्यानंतर दीक्षा संजय गायकवाड, तर काय आमची काही दीक्षा आली नाही, आली का त्यांची मिसेस आहे संजय गायकवाड, हे मुलीचे मेवणे आहेत, हे आपले जयभीम करतील.
जय भीम. जय भीम.
हे कल्याणचे आहेत, आमचे सरपंच आहेत, आमचे जावई आहेत. त्याच्यानंतर अवंती संतोष Dhebe हे मुलीचे मेवणे आहेत, हे आपले जयभीम करतील. मी तुम्हाला कसं वेलात वेल आवय करून असताना मी तुम्हाला दोन्ही एकत्र नावं घेतोय. अवंतीने उभे राहा, ही मुलीचे बहीण आहे, नंतर ते संतोष Dhebe हे मेवणे आहेत. त्यानंतर अक्षय
आपल्याला इज्जत आहेच नाही,
नाही मग
सतीश वाघमारे हा
आम्हाला घेत नाही. हा.
घेते ना आता.
मुलीचा भाऊ आहे.
जय भीम.
त्याच्यानंतर आमच्या या भावकीचे
मला इज्जतच नाही अक्षा, माझं नावच नाही घेतलं.
उपाध्यक्ष बबन घोडके हे आपले जयभीम करतील. त्याच्यानंतर ह्या आमच्या वाघमारे कुटुंबाचे मिलिंद वाघमारे कांजूरमार्गचे RPIचे अध्यक्ष आहेत, हे मुलीचे काका आहेत, मामा आहेत, हे आपल्याला जयभीम करतील. त्याच्यानंतर त्याच्या मुलीच्या बहिणी आहेत, मग तो छकुली आहे, शिल्पा आहे, अजून
सगळ्यात झालं झाला.
त्याच्यानंतर मुलीची मामी आहेत, भारती गौतम जाधव ही मुलीची मामी आहे, हे आपले जयभीम करतील. त्याच्यानंतर आमच्या पनवेलवरून आलेले आमचे नानी उषा नानी हे मुलीची नानीच मी बोलतो, हे आपल्याला जयभीम करतील. ही जे मुलाकडची जी आमची मुलीकडची जी ओळख झाली एक शॉर्टकट म्हणून एक समजून जायचं.
झाला, मलाच विसरले मेन गोष्ट.
आता तुम्ही ज्या कामाच्या निमित्त आले त्या निमित्त तुम्ही तुमची ओळख थोडी पटवून द्या आम्हाला आणि पुढच्या कार्यक्रमाला आपण सुरुवात करू.
आता यांचा व्हिडिओ डिलीट मारतो सगळा.
व्हिडिओ आला तर घ्या.
बाबू शुभमच्या दोघांचा.
व्हिडिओज डिलीट मारतो सगळे आता, व्हिडिओ डिलीट करतो, व्हिडिओ डिलीट मारतो सगळ्या.
ओळख करून जा.
नमस्कार मंडळी, आम्ही गोल्यानगर
ए, काढा. पूजा चालू आहे का?
हा आपला नवरदेव दीपक दत्तात्रय सावतकर, तसेच त्यांचे वडील दत्तात्रय ज्योतिराम सावतकर आणि नवरदेवाची आई महेशा दत्तात्रय सावतकर आणि मी स्वतः त्याचा मोठा भाऊ असल्याने निकेश दत्तात्रय सावतकर, नमस्कार. आणि ही माझी पत्नी आणि हा माझा लहान मुलगा प्रिया.
ठीक आहे, त्याप्रमाणे आपण एक शॉर्टकटमध्ये आपली ओळख करून दिली. मी मुलाला आणि मुलीला दिव्या ये.
तो फोन घ्यायचा ना, आडवा कॅमेरा आहे तिथे. आयफोन कोणाकडे?
सर,
व्हिडिओ घेतले नसते ना नंतर
दिव्या, इकडे तोंड कर.
बाबाचा माणूस.
हा, समोर समोर असे, समोर समोर. तुम्हाला जे प्रश्न विचारतो त्या प्रश्नाचे तुम्ही फक्त उत्तर द्यायचं. तुमचं पूर्ण नाव सांगा, तुम्ही सर्व्हिसला कुठे, तुमचं गाव कुठलं, तुमचं शिक्षण काय पूर्ण.
बाबू, ए बाबू, आपण
माझं नाव दीपक दत्तात्रय सावतकर. मी आहे आता सर्व्हिसला इथं रन इंजिनिअरमध्ये, ज्युनियर इंजिनियर म्हणून पोस्टमध्ये आहे.
सध्या आता
ओके,
ठीक आहे. दिव्या, तू तुझं नाव सांग, पूर्ण नाव.
दिव्या सतीश वाघमारे, शिक्षण 10वी, राहणार आवळस, तालुका कर्जत.
ओके, सध्या व्यवसाय तुझा?
नर्सिंग.
आता हे दिव्या तुमच्या मुलीला प्रश्न कर म्हणजे तुम्ही विचारायला पाहिजे, पण ठीक आहे.
आपल्या घरगुती प्रमाणे.
तुमचं गाव जो पत्ता आहे, मूल गाव, आता सध्या तुम्ही मुंबईमध्ये राहता, म्हणजे मूल तुमचं गाव कुठलं आलं?
आमचं मानगाव बाबरे.
मानगाव.
श्रीवर्धन, श्रीवर्धन, म्हसळा तालुका.
अच्छा, ठीक आहे. आता हे तुम्ही जे दोघ जण समोर समोर उभे आहेत, ही जी मुलगी आमची, ही माझी भाची आहे, ही तुम्हाला पसंत आहे काय? एकदम मनापासून? वडील, आई, भाऊ असा तुमच्या काय दबावचा नाही ना?
नाही नाही, काहीच नाही.
एकदम मनापासून पसंत आहे?
हा, बरोबर आहे.
ओके. दिव्या, हे जो तुमच्या मुलं जो मुलगा उभा आहे, तुला पसंत आहे काय?
तिला पण
नक्की पसंत आहे? नंतर परत बोलू नको काय काय गोष्टी जे आहे ते स्पष्ट सांग.
हा, आणि जर नंतर भांडण वगैरे झालं तर आम्हाला आणि मला पकडू नका बस. जे काय क्लिअर आता आता.
जे आहे तो आता काय ते सांग. ओके ना? ठीक आहे, चला.
तुमचं तुम्हालाच करायचं आहे. हा.
आता हे जो प्रवाह केला भाऊ, हा जो आपण कार्यक्रम करतोय, हे आपले घरगुती एक मिलन बैठक आपल्या करतो, त्यांच्या पद्धतीने काय होतंय, काय गुळ खायचा कार्यक्रम असं बोलतो ना तुम्ही, काय गुळ खाण्याचा कार्यक्रम, साखरपुडा.
साखरपुडा, साखरपुडा.
ते
त्या साडीत ठेवा. मम्मी, तांदूळ सोबत घे. पाच पाहिजे. नंतर बोल नको, अशी का काढली तशी का. मोगा मोगा.
बहिणी घ्या, तुम्ही घ्या, तुम्ही घ्या.
आम्ही काय बोलाल, कसं वाटतंय? तुमच्यावर पोरीचं असंच लग्न होईल ना हो. तुम्ही तर रडायलाच चालू व्हाल डायरेक्ट. तुमच्या पोरीला कोण बघायला आल्या आल्याच तुम्ही रडायला चालू व्हाल. आता पण रडायला डायरेक्ट दवाखाना, डायरेक्ट दवाखाना.
एक दोन मिनिटं ऐका सगळे. सुपारी फोडण्याचा कार्यक्रम आपण करतोय, तुम्हाला सर्वांना मान्यता आहे ना? सुपारी फोडू का? सुपारी फोडू काय?
फुटली पाहिजे नाही तर
तुम्हाला मान्य नाही?
एका फटक्यात फोडा.
नाही ते लादी
लादी फोडा.
लादी लादी परत नवीन बसवावं लागतं.
तुम्ही फोडणार? आम्ही फोडणार.
मामा फोडतो.
एका फटक्यात ना फुटली की 2000 द्यायची.
हा, ना ते दक्षिणा द्यावं लागेल.
मामा, सुपारी प्लास्टिकची आणू काय?
हे ना ते.
प्लास्टिक काचेची आणू का?
हे असं उलटा.
म्हणजे 2000 द्यायचे ठरवलेच आहे ते.
हे थांबा, हे थांबा, थांबा.
चटकली चटकली 3000.
हे उलटा घ्या ना, उलटा तसं नको, फुटणार नाही. असं दाबा ना. उडे ना.
साडेवाडे 2:45. आई.
बस ना. आणि 51 रुपये.
लावा त्याला मावा.
नाही नाही.
हे राहू दे तिथं ठेवा.
होय, जातो जातो, तिला सांग जेवायला.
त्यांना पेढे घाल.
चालेल,
हा, पेढा, पेढा घ्या. हा, बस हा.
पुढे अंगठी पुढे काय? अरे उभे राहून ना आता. पेढ्याचं सार पहिले. पहिले पेढा नंतर.
ए, मग उभी राहून उभी राहा. काय करायचं?
हळद कुंकू.
हा, राहू दे असं तिथं.
परंपरा, प्रतिष्ठा, अनुशासन.
काढा थांब. हा,
मामाकडं काय चुकलं असलं तर मान्यता करून घ्या. काय गोष्टी माहिती
होय महाराजा.
हळद कुंकू लावा.
होय महाराजा.
हळद कुंकू
चूक झाली असेल तर मान्यता करून घ्या, पटत करून घ्या.
काही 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 मी पोडतो ते.
नाही, मी दिसणार नाही व्हिडिओ.
मी अशी काढ, माझी माझी काढ, मी अशी धरेल.
ए, तू काढशील का धड? हो ताई.
त्यानंतर चालू वेळ झाला. हो, एक आहे. झालं यांचं? ए अरे वरती राजा अक्षय लागेल वरती. गडबड करशील. गडबड करू.
नाही,
गाणं लाव. ए, कुठे गेली? अरे इकडे, इकडे, जाऊ दे.
बघा, फुल फुल असा पकडा. ए, अक्षय.
यांनीच.
खौन्स मामा आहे, खौन्स मामा.
बड्डेचा लावायचा.
तुला अक्कल आहे का अक्कल?
90s मधली सीडी काढ. I love to
जागर नाचू शकते. ए, तो केक बाजूला काढ, नाचा ना. ओ, मामी, व्हिडिओ काढा जरा.
जावयाने असं लाजायचं नाही, सासवा नाही ते लाजत तर तुम्ही काय लाजता? आम्ही सगळे फ्री राहतो. आम्ही जावई सासू बिसू आम्ही हे काय नाही, सगळे एकत्र राहतो आम्ही. अरे एक पोरगी मामाची.
हुंडा नको मामा, फक्त पोरगी द्या मला. इकडं मी व्हिडिओ करायला लागले. वाडीला. आलं आलं आता. जावयांचं तोंड पण आलं पाहिजे. त्याला पाहिजे का?
ए Avanti ताई, तिने बंद करू का?
ए, कुणी नाही केलं भलं, माझ्या मीनाने.
मीना केलं.
ए, तिला ढका मारशील.
ए बघ रे.
सो हे गाईज, आमच्या भाऊजींची बुटं लपवली. 10,000 भेटल्याशिवाय बुटं भेटणार नाही.
एक कमी नाही.
काय लहान पोरांना वाढवले आम्ही, लहान पोरांना वाढवले आम्ही. आणि आज ही आमच्या प्रॉपर्टीवर हात मारणार काय? मामाकडे एवढी 10 वर्ष एवढा म्हणून राहिलो का? चल अरे इझी लहान पोरत ना म्हणून. अंबरनाथ.
ट्रेन साची आमची गेली, साची ट्रेन आम्ही खोपोली.
तुम्ही काय डिसाईड केला आता? तसे बिना चपलीचं जाणार आहेत का काय करणार आहेत?
बघा, इथून तर मी सांगतो, आता किती वाजलेत? 5-6 वाजायला आले. तर दुपारचा ऊन एवढा होता ना का असे पायाचे जाणार तर चप्पल पाय नसतील तर लय भासतील पाय. रोड लय तापलाय आमचा.
चालत गेली असती.
अहो, ते एवढं बोलतो, तुमच्या सगळ्यांचे बोचे धुतले मी. मी किती बोलायला पाहिजे?
मी अशीच जातो स्टेशनला.
किती कमिशन? अमलापूर. कोणता कोणता?
ए अंटे अमलापुरम, बी वंटे बाबूपुरम, सी वंटे चिव,
500 रुपये जातात, 500 मध्ये भागणार का इथे एवढ्या?
भाऊजी, आम्ही इथं किती जण आहेत बघा.
आता चायनीजच्या टाइमपासला पण 10 रुपये एक्स्ट्रा झालं.
कुठं कुठं पण आता.
जुते दो पैसे लो. हा, तुमचा तर भलतच काय ना काय असतो.
चिट्ट्या लपवल्यात का चोर चिट्ट्यांच्या? इतना सन्नाटा क्यों है मेरे?
भाऊजी, what you decide?
March मध्ये होली आहे, या इथं मस्त यायला भेटेल.
किती डन करायचा? 5000.
जास्त होतात.
वनी वनी वनी.
5005 रुपये.
ए, जास्त होतात.
3000.
हे बरं, ठीक आहे, चल. एक कमी, 4000. अजून एक कमी, 3000.
मी 3000 बोलले.
बाजू घेता का
हो, सुपाऱ्या किती आणलेल्या आपण? एक, चार, 4000.
चार, चार.
सुपाऱ्या चार आणलेल्या मी, 4000.
3000.
हे किती आहेत? हे किती आहेत?
नाही नाही नाही.
ठेवा इथंच. आता घेऊन घे जातो असं.
No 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 no.
ये ना चल बे, ये ना चल बे. No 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 no.
यांचं बघा आता तुम्ही.
ए, कुठं लपवलेत कोणी बाबा? अक्षय, त्याच्या हातात दे. कुठं तू लपवलेत ना? सांगूच नको. तुला भेटत नाही ना पैसे, पैसे भेटत नाही ना, सांगूच नको, सांगूच नको अजिबात. भाऊजी हो, तुम्ही अक्षयला सांगा, त्याच्या हातात द्या. देईल देईल.
ए, जातात ना त्याला. ते हे, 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 हे. हा, तुला 100 दिले, चल. का ते त्यांचे बुटे घाल.
सो अशाच गडबडीत आता आपण करतो हा vlog एंड. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आतापासून रोज नवीन नवीन व्लॉग्स येतील. Stay tune.
Bye bye.
नवीनच एक नवीनच व्लॉग येईल, ज्यात खूप मोठा बिग सरप्राईज असेल. तोपर्यंत ही असे बावळट बावळट फॅमिली नाही तर काय बोलायचं यांना? आहेत का ही भूता अशी कुठं? वारं भरलं या अंगात, वारं भरलं.
हे टाकून दे जास्त व्हिडिओ.
Bye bye.